आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस काही ना काही आपल्याला आठवणी, काही ना काही शिकवण देऊन जात असतो. नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पहिले तर देवघर आवरून घेतलं, त्यानंतर देवांच्या सर्व माळा वगैरे त्या देखील उन्हात ठेवलेल्या होत्या. नवरात्रामध्ये अखंड दिवा लावलेला तो देखील छान उन्हामध्ये वाळवून म्हटलं आता डायरेक्ट तो ठेवून द्यावा. देवाऱ्यातील सर्व देव छान असे उजळून घेतले, त्यांना देखील जरा वेळासाठी उन्हात ठेवलं, कारण ते मग स्वच्छ केलेले देव जर व्यवस्थित सुकले नाहीत, वाळले नाही तर ते लगेचच थोड्या दिवसानंतर काळे पडतात. त्यामुळं खिडकीमध्ये छान ऊन आलेलं होतं तर देव देखील उन्हात ठेवले. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. अगदी घरामध्ये प्रसन्न वातावरण झालं होतं. देवपूजा होईपर्यंत जवळपास 11 वाजत आलेले होते. त्यानंतर आज माझा थोडासा वेगळा मूड होता, त्यामुळे म्हटलं चला देवासमोर छान असे आपण नेहमीच जे रेडीमेड छाप आहेत त्यांनी रांगोळी काढतो, परंतु म्हटलं आज चला वेगळं काहीतरी करूया. आणि तसंही देवासमोर ज्यावरती मी पाटावरती रांगोळी काढते ते पाट मी स्वच्छ करून वाळत ठेवलेले होते आणि पाट रिकामे नव्हते, त्यामुळे म्हटलं चला आपण हाताने आज छान अशी रांगोळी काढूया. तर इथं मी टिपके देऊन घेतले आणि अगदी सिंपल अशी वेल टाईपमध्ये इथं मी रांगोळी काढत आहे. खूप सुंदर दिसत आहे, तुम्हाला शेवटी दिसेलच. त्यानंतर दिवसभरामध्ये मी व्हिडिओ शूट केलाच नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केली. सकाळची घरातली कामं स्वच्छता करून घेतली, त्यानंतर नाश्ता बनवायला घेतला आणि नाश्त्यामध्ये आज बनवलेले होते पोहे. परंतु पिलू आणि आहोंचं काय ठरलेलं होतं ते मला माहिती नव्हतं की बाहेर जायचं आहे. तर बाहेर जाण्यासाठी पिलूचा खूप जास्त हट्ट होता, त्यामुळे घरातली सर्व काही बाकीची जी काही कामं राहिलेली आहेत ती कामं किंवा दिवसभरामध्ये काय करायचं होतं मी ठरवलेलं ते सर्व गोष्टी मला तिथंच थांबवायला लागल्या आणि पिलूसाठी आम्हाला घरातून बाहेर पडावं लागलं. तर पिलूला आज करायचं होतं वनभोजन, म्हणजेच बाहेर जाऊन छान अशी पार्टी करायची होती. त्याचं खूप दिवसाचं ठरलेलं होतं आणि त्याची एक्झाम चालू होती, त्याच्यामुळे आम्ही त्याचं काही ऐकत नव्हतो. तर आहोंनी त्याला शब्द दिलेला होता की आज सुट्टी आहे तर आपण बाहेर जाऊया. बाहेर जात असताना त्यांनी खाऊ वगैरे घेतला एक्स्ट्राचा आणि घरून देखील मी पोहे वगैरे बनवून घेतलेले होते, ते देखील आम्ही घेऊन गेलो.
हां हां, बसायला आणलंय मी.
हॅलो. हो होतं किडू, मी म्हणते काय चावतोय का. आम्ही तिथं पोहोचलो, परंतु माझ्या डोळ्यामध्ये म्हणजे छोटासा एक किडू गेलेलो होतो गवतावरचं उडून, तर एवढा भयानक डोळा दुखत होता. मी विचार करते की डोळ्यात काय सल्ल्यासारखं होतंय, परंतु गेलंय आणि टोचतंय असं जाणवत होतं. तर पाहिलं तर अक्षरशः मोठं किडू निघालं डोळ्यामध्ये. खूप बराच वेळ डोळा दुखत होता. त्यानंतर मग म्हटलं आपण मूड खराब करून घेतलं तर सर्वांचा मूड खराब होईल, त्यापेक्षा आपण कामाला लागूया. तरी सतरंजी वगैरे सर्व काही घेऊन गेले होते. तसा प्लॅनच केलेला आहे. तर म्हटलं चला आता आपण आपली कामं तर बाजूला ठेवलेत आहेत, त्यामध्ये छान आनंदी राहायचं आणि माझी जी काही कामं आहेत ती उद्या होतील या हिशोबाने मी देखील आनंदाने त्यांच्यासोबत गेले. आणि यांचा प्लॅन असा होता की म्हणजे घरचं काहीच घेऊन जायचं नाही, परंतु मला माहिती नव्हतं त्याच्यासाठी मग मी छान असे भरपूर पोहे बनवलेले होते. म्हटलं आज सुट्टीचा दिवस आहे, स्वयंपाकाला लेट जरी झालं तरी चालेल, परंतु पोहे बनवले होते तर पोहे वगैरे सर्व काही घेऊन आले. आहोंना लिंबू लागतं त्याच्यामुळे लिंबू, चाकू हे सर्व गोष्टी म्हणजे अगदी अर्ध्या तासात सर्व तयारी करून आम्ही निघालो. आहोंनी येता येता आम्हाला खाऊ देखील आणलेला होता, कचोरी, समोसे, त्याचबरोबर जिलेबी वगैरे सर्व काही घेऊन आलेले होते. माझ्याकडं काही पहिल्या प्लेट्स होत्या, त्याचबरोबर बेकरीमधून खाऊ घेतल्यानंतर त्यांनी देखील दिल्या. तर इथं आता आहोंना पिलूला पहिले तर खायला देते, कारण तसं आम्हाला जाता करता 11च वाजले, कारण मी छोट्या गाडीवरती होते आणि हे दोघंजण मोठ्या गाडीमध्ये होते. यांची खूप हौस म्हणजे पिल्लूची जास्त तर की तू गाडी शिकलीच पाहिजे दिवाळीपर्यंत. तर हायवेला पहिल्यांदा गाडी चालवली आणि अक्षरशः मला भीती वाटत होती. हे माझ्या पाठीमागच होते, परंतु मग डायरेक्ट हायवेला गाडी चालवणं म्हणजे खरंच खूप अवघड काम आहे. परंतु आव्हानचं म्हणणं आहे की तू जर प्रॅक्टिस नाही केली तर तुला गाडी कधीच येणार नाही. त्यासाठी मग मी पुढं चालत होते, त्यानंतर हे दोघंजण पाठीमागं चालत होते. असं करत करत आम्ही म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तासानंतर गेलो तिथं. एकदम हळूहळू जावं लागतं आणि रस्ता क्रॉस करताना तर मला म्हणजे मी गाडीवर बसून नाही करत, उतरून गाडी चालवत नाही ते, कारण मला तेवढी प्रॅक्टिस नाही, त्याच्यामुळं मग त्या गोष्टी कराव्या लागतात.
काढते.
अगदी छान असा नाश्ता केला. त्यानंतर खूप वेळ मी गाडी चालवली आणि हे दोघंजण क्रिकेट खेळत होते. आव्हांना शेवटी थकवा आला, परंतु पिल्लूची एनर्जी आणखी काही लो झालेलीच नव्हती, तो खेळतच होता कारण त्याला सेंचुरी करायची होती.
फोर.
आणि 53 का काहीतरी रन्स झालेले होते. मी म्हटलं चला घरी, खूप जास्त ऊन वाढलं आहे, तर पिल्लू बोलला माझी सेंचुरी होईपर्यंत जायचं नाही. त्यानंतर मग मला बॉलिंग करायला लावली.
6.
मला याच्यातलं काहीच येत नाही, परंतु पिल्लूसाठी बॉल वगैरे टाकावं लागले. तर इथं आता बॉल तो खूप जोरजोरात मारत होता आणि मला उन्हाने खूप जास्त त्रास व्हायला लागला होता, कारण डोकेदुखीचा त्रास ऑलरेडी मला आहेच आणि पित्त झाला असेल, पोहे खाल्ले होते, बाहेरचं खाण्यात आल्यावरती त्रास होतोच आहे. आणि ऊन इतकं भयानक पडतंय सध्या, कारण ऑक्टोबर हीट आहे, तर या उन्हाला काही म्हणायला जागाच नाही. पाणी आम्ही 2 बॉटल घेऊन गेलो होतो, पाणी देखील संपत आलेलं होतं.
100.
त्याच्यामुळेच मी यांना म्हणत होते की चला. आणि इथं फायनली पिल्लूची सेंचुरी झालेली होती.
आम्ही बरेच दिवसानंतर इथं चामरलेणीच्या एरियामध्ये आलोय. म्हणजे पूर्ण हे जे ग्राउंड आहे ना ते रिकामं होतं, आता पूर्ण बऱ्यापैकी भरलंय. म्हणजे खूप छान छान अशी घरं नवीन तयार झालेत. मला तर खूप जास्त आवडलं इकडचा एरिया आता, म्हणजे कारण पहिलं रिकामं होतं आणि आता पूर्ण घरं झाले. इकडं म्हशी आल्यात चरायला, म्हणजे अगदी गावाकडचा फील येतोय. आणि घरात एकदम छान छान आहेत. हे दोघं जण खेळत होते, त्यानंतर मी आले तर मलाही थोडंसं यांनी काम लावलं. तर आता बघूया काय काय होतंय ते. गाडी माझी रोडला लावली मी आणि यांच्याकडे आले होते, तर बघूया आता कसं कसं होणार आहे. मला तर तसं थोडंसं भीतीच वाटते, परंतु असो, आहोंच्या आणि पिल्लूच्या इच्छेखातर ह्या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. झालं का रे? आमचा क्रिकेटर. चल.
आमच्याकडचं पाणी संपलेलं होतं आणि इथे एक छोटासा स्टॉल लागलेला आहे. तर त्या दादाकडं आम्ही पाणी घ्यायला गेलो, तर त्याचं घर देखील जवळच आहे, त्याच्यामुळे तो थंड पाणी आणायला गेला.
जाऊ का पुढं? हे घे पैसे त्या दादाला.
तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
अच्छा.
पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.